नमस्कार, Annapurna J M Gमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी ढाब्यावरती ज्या पद्धतीने पनीर मसाला मिळतो त्या पद्धतीचा मी पनीर मसाला बनवत आहे. त्यासाठी पाव किलो पनीर तेलामध्ये छान असे तळून घेतले. नंतर एका पॅनमध्ये एक पळीभर तेल घातलं आणि अर्धा चमचा जिरे छान तेलामध्ये फुलवून घेतले. नंतर थोडासा गरम मसाला, दोन तीन लवंगा, तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा आणि दोन तीन कांदे छान असे चॉपरमध्ये बारीक करून घेतलेले तेलामध्ये छान असे लाल रंगावरती करून घ्यायचे. नंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट ती छान अशी परतून घ्यायची, त्याचा कच्चा वास जाईपर्यंत. नंतर एक टमॅटो तोही चॉपरमध्ये छान असा बारीक करून तेलात परतून घ्यायचा. आता कांदा आणि टमॅटो छान असा मऊ होईपर्यंत आणि त्याचा कलर बदलेपर्यंत मसाला छान असा परतून घ्यायचा. आता हा छान असा मसाला परतून झाला आपला, तो थंड करून घ्यायचा. नंतर मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी टाकला. अर्धी वाटी गोड दही, दही चांगलं फ्रेश पाहिजे. एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, धनेपूड अर्धा चमचाभर आणि ते मिक्सरमध्ये मी वाटून मसाला घेतला. नंतर पॅनमध्ये तेल एक पळीभर आणि एक चमचा दोन चमचे तूप टाकलं. तुपामुळे भाजीला छान असा स्वाद येतो. त्यानंतर सिमला मिरचीचे तुकडे आणि कांद्याचे असे चौकोनी करून तुकडे तेलामध्ये असे छान परतून घ्यायचे. थोडे असे क्रंचीज ठेवायचे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो मसाला वाटून घेतला आहे तो त्याच्यामध्ये टाकला.
आता हा मसाला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा. पाच मिनटं तरी छान असा त परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. आता पुन्हा त्याच्यामध्ये एक चमचा मी लाल तिखट घातले, एक पाव चमचा धनेपूड आणि गरम मसाला किंचित. सगळं हलवून पुन्हा एक दोन मिनटं झाकण लावून ठेवलं आहे. आता हा मसाला पुन्हा आपण छान असा हलवून घ्यायचा. मसाल्याला तेल छान सुटले. आता पनीर तळलेलं त्याच्यात सगळं टाकलं आणि हे सगळं एकसारखं आता हलवून घ्यायचं. पनीर आणि हलक्या हातानेच हलवून घ्यायचं, नाहीतर पनीरचे तुकडे होतील. या पद्धतीने मी सगळा आता मसाला एकसारखा करून घेतला, पनीर आणि मसाला. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलेल्या थोडं पाणी घातलं आणि ते त्याच्यामध्ये टाकलं आणि स्वादानुसार आपण मीठ घातलं. हे सगळं पुन्हा हल हलवून घ्यायचं. कसुरी मेथी हातावरती अशी चोळून त्याच्यामध्ये टाकली. चिमूटभर असा गरम मसाला वरतून स्वाद येण्यासाठी. आणि या पद्धतीने आपला पनीर मसाला तयार झाला.